दिवाळी सण तोंडावर आलेला असताना राज्य शासनाकडून राज्यभरातील सर्व जिल्हा परिषदा, महानगरपालिका आणि नगरपालिका यांच्यातील शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय दररोज घेण्यात येत आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती एक महत्त्वाचं पत्रक आज काढण्यात आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसचं पत्र. विभागीय शिक्षण उपसंचालक संबंधित सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक उत्तर, दक्षिण, पश्चिम मुंबई, अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक संबंधित सर्व शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यास मुदतवाढ देण्याबाबत. उपरोक्त विषयी संदर्भ क्रमांक एक अन्वये सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्यासाठी पंचवीस सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली होती. तसेच संदर्भ क्रमांक दोन अन्वये शाळांना थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक पाच ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. तथापि का अद्यापही काही शाळेतील कर्मचाऱ्यांचे थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यात आलेले नाही. त्यामुळे वेतन पथक कार्यालयाकडून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्याबाबत मुदतवाढ देण्याबाबत विनंती केली आहे. उक्त प्रकरणी क्षेत्रीय कार्यालयाकडून करण्यात आलेली मागणी तसेच शालार्थ प्रणालीमध्ये आलेल्या तांत्रिक अडचणीचा विचार करता डी डी ओ वन म्हणजे मुख्याध्यापक स्तरावरून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस अखेर अंतिम मुदत राहील. त्यानंतर सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षासाठी थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी. याबाबत संबंधित शाळांना आपल्या स्तरावरून स्पष्ट सूचना देण्यात याव्यात. तसेच ऑनलाईन प्राप्त थकीत देयके शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अधीक्षक वेतन पथक माध्यमिक सर्व यांनी शासन निकषानुसार पडताळणी करून विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे ऑनलाईन फॉरवर्ड करावे. तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्यांच्याकडे ऑनलाईन प्राप्त थकीत देयके शासन निकषानुसार तपासून पडताळणी करून पात्र थकीत देयके संचालनालयाकडे ऑनलाईन फॉरवर्ड करण्याची कार्यवाही करावी. संपत सूर्यवंशी, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे. म्हणजे दिवाळीच्या तोंडावरती कर्मचाऱ्यांचे काही थकीत देयके बाकी असतील तर आता त्यांना ती काढता येणार आहेत.